नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या आवडीच्या असतात. या मालिकांमधील कलाकारही प्रेक्षकांच्या मनात घर करतात. मात्र या मालिका सुरू राहणार की नाही हे पूर्णपणे या मालिकांच्या टी आर पीवर अवलंबून असतं. मालिकेचा टी आर पी चांगला असेल तर ती मालिका सुरू राहते, नाहीतर बंद केली जाते. सध्या स्टार प्रवाहाचा टी आर पी कमी होताना दिसतोय. नुकत्याच आलेल्या टी आर पी रिपोर्टनुसार स्टार प्रवाहाच्या मालिकांवर झी मराठीच्या मालिका भारी पडताना दिसत आहेत. त्यामुळे स्टार प्रवाहाने काही मालिकांच्या वेळेत बदल केला आहे. त्यामुळेच आता दोन मालिका बंद होणार की काय असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. स्टार प्रवाहाने नऊ वाजता लागणारी लोकप्रिय नशीबवान मालिका दुपारी अडीच वाजता शिफ्ट केली, तर साडेआठची ठरलं तर मग मालिका आठ पंचेचाळीसपासून साडेनऊपर्यंत केली आहे, म्हणजे पाऊण तास केली आहे. सोबतच दहा वाजता लागणारी तुझ्या सोबतीने मालिका साडेनऊ वाजता दाखवण्यात येणार आहे. यामुळे प्रेक्षकांना चांगला प्रेक्षकांचा चांगलाच गोंधळ उडाला आहे. दुसरीकडे नशीबवान मालिका दुस दुपारी शिफ्ट केल्यामुळे त्या वेळेत लागणारी शुभविवाह मालिका बंद होणार असा अंदाज प्रेक्षकांनी लावला. सध्या शुभविवाह या मालिकेत कामिनी आत्या परत आली आणि मानसीला बाळ होणार आहे. तर मुरंबा ही मालिका देखील बंद करण्यात येणार असल्याची चर्चा आहे. मुरंबा या मालिकेत अक्षय आणि रमा लवकरच एकत्र येणार आहे असाच प्रोमो वाहिनीने शेअर केला. त्यामुळे ही मालिका निरोप घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. अशातच आता शुभविवाहाची वेळ बदलणार की मालिका बंद होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.